समाजसेवी चंद्रकुमार उर्फ लप्पी भैया जाजोदिया, इन्हें जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं. शुभेच्छुक दिशा नेत्रपीढी ग्रुप अमरावती, सदा शांती बाल ग्रुप अमरावती, जीवन विकास अपंग संस्था अमरावती, अन्नपूर्णा समिती अमरावती. अमरावती वर्धा सीमेवर पुलगाव येथे एका ठेकेदाराला अडवून त्याच्याकडील मोबाईल, पैसे हिसकावल्याची घटना घडल्याने अज्ञात आरोपीच्या शोधात असताना ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाला आरोपीचा शोध घेण्यास अखेर यश आले आहे. पेट्रोलिंग दरम्यान पोलीस पथकाने दोघांना ताब्यात घेऊन एक दुचाकीसह नगद असा एकूण 41,540 रुपयांचा मुद्देमाल जप्त केले. दोघांनी लुटमार केल्याची पोलिसांसमोर कबुलीही दिली.
अमरावती ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत होत असलेल्या चोरी, घरफोडी आदी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी धडक कारवाईचे आदेश दिले असता ग्रामीण गुन्हे शाखेचे पथक पेट्रोलिंग दरम्यान अनेक गुन्हे उघडकीस आणीत आहेत. असाच गुन्हा पेट्रोलिंग दरम्यान उघडकीस आणला. 20 मेच्या दिवशी फिर्यादी ठेकेदार शरद जगताप यांना अमरावती वर्धा सीमेवर पुलगावजवळ अज्ञात दोघांनी जबरदस्तीने मोबाईल आणि नगदी रक्कम हिसकावून पोबारा झाले होते. याचीच गुप्त माहिती मिळाली असता यावेळी वर्धा राहणारा शेख जुनेद शबीर हा रेकॉर्डवर असल्याने त्याची कसून चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची पोलिसांसमोर कबुली दिली. आरोपी शेख जुनेद याने त्याचा सहकारी आरोपी हल्ली झाडा केळापूर वर्धा जिल्ह्यात राहणारा प्रीतम अरुण मांडळे यांच्यासोबत मिळून कबुली दिल्याने पोलीस पथकाने आरोपी प्रीतम मांडळे याला सुद्धा ताब्यात घेतले. आरोपी जवळील 40,000 रुपये किमतीची दुचाकी, नगद 1,000 रुपये असा एकूण 41,540 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, मूलचंद भांबूरकर, पोलीस कर्मचारी अमोल देशमुख, मंगेश लकडे, चंद्रशेखर खंडाळे, सचिन मासंगे, सायबर पोलीस कर्मचारी रितेश वानखडे, चेतन गुल्हाने, गुणवंत शिरसाट, संजय प्रधान यांनी केली.